देश सुरक्षित असेल तरच तुमचा जिल्हा, गाव आणि राज्य सुरक्षित राहू शकतं.
कुपनावाला नीट धान्य द्यायना, 3-3 महिने धान्य देत नाही कुपनावाला, नाही देत ते म्हणतो संपलंच.
जर तुम्ही बघितलं युवा तर नगरमधले 3 प्रकारचे युवा आहेत नगरमध्ये.
आणि मग ते विखेला मत द्यायचं, लंकेलाच देऊ ना.
हे शेतकऱ्याला काही घेणं देणं नसतं, यांनी फक्त धर्मात आणि जातीतच लोक अडकून ठेवलेत.
कांद्याला भाव द्या आमच्या म्हणून.
केंद्रात बी सत्ता होती आणि राज्यात बी सत्ता असताना मनमाड हवे का नाही केलं यांनी 5 वर्ष?
मतं मिळवायचं, मालामाल व्हायचं, पुन्हा एकदा मतदान केलं ना पुन्हा त्याच्याकडे तोंडच फिरवायचं नाही, असली परिस्थिती.
नगर जिल्ह्याचा विकास का होत नाही? एवढा मोठे घराणे तुमच्या जिल्ह्यामध्ये.
लोक तर सारे काम व्हावं म्हणून व्हायच्या अगोदरच त्याला आडकाठी घालून टाकी ते, म्हणजे कसं होणार मग काम?
हेलिकॉप्टरनी फिरणार खासदार नाही पाहिजे. लोकांच्या समस्या आहे ना रस्त्यावरती असतात, हवेतून दिसत नाही समस्या लोकांच्या.
इच्छाच नाही राहिली मतदान करायची. हा, सगळे एकाच माळ्यातले मनी.
नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, आज लगावबत्तीची टीम पोहोचलेली आहे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आणि आज आत्ता आपण इथं उभो आहोत जामखेड शहरामध्ये. जामखेडमधला हा मुख्य बाजारपेठेचा रस्ता आहे आणि इथल्या काही लोकांशी आपण बोलूयात की नगरमध्ये काय वातावरण आहे, काय राजकारण आहे.
विखे येईल.
विखे येतील. कशावर नाव?
वातावरण विखेला चांगलं आहे.
वातावरण विखेंच्या बाजूने आहे. अच्छा, मोदींमुळं. कशी लढत होईल इथली, काय राजकारण सुरू आहे सध्या?
सध्या लंकेन विखे.
लंके वर्सेस विखे, दुसरं कोण नाही इथं, मुख्य लढत यांच्यातच आहे. आणि लंके का बरं येणार नाही?
विखेमुळं, विखे नाही याच्यामुळं, कोणामुळं? मोदीमुळं. मोदीमुळं हा,
विखे येतील. विखे येतील. तुमच्या तालुक्यातले रस्ते पाहिलेत, खूपच रस्ते खराब आहेत, काही कामं झाली नाही तुमच्या तालुक्यातले?
कामं चालू आहेत ना सध्या.
किती वर्षांपासून हे रस्ते रखडलेत?
नाही, आता चालू आहे काम 2 वर्षापासून.
2 वर्षांपासून चालू आहे. अच्छा, बोला काय म्हणताय तुमच्या जिल्ह्याचं राजकारण, कोण येईल जिंकून?
तुतारी.
तुतारी येईल.
हा.
अच्छा, कसं काय इकडे विखे पण आहेतच की?
हा. आहेत ना, विखे बी आहेत, पण तुतारी चांगली.
तुतारी चांगली आहे. कशावर काय कारण आहे, काय सांगता येईल?
काय कारण म्हणजे चांगलं काम आहे त्यांचं.
तुमचे आमदार इथले तुतारीच्याच पक्षाचे आहेत. अच्छा, तुमच्या तालुक्यातले रस्त्यांची कामं बरीच रखडलेली दिसत आहेत.
नाही नाही, चांगले, जामखेडचा विकास चांगला केलेला आहे.
चांगला केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं?
चांगला विकास चांगला केलेला आहे.
अच्छा, कोण येईल जिंकून यावेळेस तुमच्याकडे?
तुतारी येईल.
तुतारी येईल. तुम्ही काय म्हणताय?
तुतारीची.
तुतारी येईल.
तुतारी तुतारी
तुतारी. तुमचं काय म्हणणं आहे काका?
हा, तुतारी.
तुतारी. आणि लंके येतील निवडून.
देश पातळीवर जर विचार केला तर भाजप शिवाय पर्याय नाही देशाला, त्याच्यामुळं भाजपलाच मतदान होणार सगळं.
आता तुमच्या जिल्ह्यामध्ये कोण निवडून येईल?
विखे पाटील.
विखे पाटील निवडून येतील. sujay vikhe.
हा, sujay vikhe.
काय कारण आहे निवडून येण्याचं?
देश पातळीवर विचार केला तर भाजपचं काम चांगलं आहे, नरेंद्र भाई.
भाजपचं काम चांगलं आहे म्हणून.
आणि गाव पातळी बी बरेच मतदारसंघात काम चांगलं आहे त्यांचं, त्याच्यामुळं
काय प्रश्न आहेत तुमच्या तालुक्याचे, जिल्ह्याचे, जे विखेंनी पूर्ण केले पाहिजे अशी तुम्हाला अपेक्षा आहे?
नाही, आज रोजी तर समजा व्यवस्थित काम चालू आहे. आपण आज रोजी मतदान करणारे देश पातळीचा विचार करूनच आतंकवादीसारखे प्रश्न सोडवले मोदी साहेबांनी, परत राम मंदिराचा प्रश्न मार्गी लावला, नंतर 370 सारखे कलम हटवलं गेलं. हा, अजून काय पाहिजे? देश सुरक्षित असेल तरच तुमचा जिल्हा, गाव आणि राज्य सुरक्षित राहू शकतं, बरोबर नाही?
आता तालुक्याचं, जिल्ह्याचं काय म्हणता, काय प्रश्न आहे तिथले मार्गी लावले पाहिजे?
तालुक्याचे प्रश्न तर जे आहेत छोटे छोटे तर ते मार्गीच लागलेले आहेत आज रोजी. हा, तसा तर प्रश्न आज रोजी काय नाही, समजा देश पातळीच विचार केला जाईल ना.
पण जिल्ह्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे.
रस्त्याची कामं भरपूर चालू आहेत मोठ्या प्रमाणात. हा,
हा मुख्य रस्ता जो आहे तो खराब दिसतोय आम्हाला.
खराब तर कोणी कुठलं बी सरकार असलं तरी खराबच दिसणार आहे ना, बरोबर आहे की नाही? पण आज रोजी तर कामं चालू आहेत ना. हा,
निवडून येतील विखे असं वाटतं?
100% निवडून येणार.
400 पार होईल का भाजप?
400 नाही, 400 पेक्षा जास्त जाणार. आणि गरज आहे काळाची ती. मोदी साहेबांनी प्रत्येक गोरगरिबांना रेशनिंग फुकट दिलेलं आहे, हे कधीही जनता विसरणार नाही. देश पातळीवर विचार, आणि ही देशाची इलेक्शन आहे देशाचं, त्याच्यामुळे देश पातळीवर विचार करूनच मतदान केलं जाईल भाजपला.
आम्हाला जिल्ह्यापेक्षा रोहित पवार महत्त्वाचे आहेत. इथले स्थानिकचे आमदार आहेत, त्यांचं काम चांगलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली लंके साहेब यायलाच पाहिजेत.
यायला पाहिजेत, पण काय परिस्थिती काय आहे ग्राउंडवरची?
आता ग्राउंड लेवलला काय आम्ही जास्त फिरत नाहीत, पण त्यांची गरज आहे काळाची इथं जामखेडमध्ये.
कितीचं लीड मिळेल तुमच्या तालुक्यातनं त्यांना?
आमच्या तालुक्यातून त्यांना 10,000 लीड मिळेल कमीत कमी.
अच्छा, आणि विखेंचं काय?
विखेंचं काय आता, विखे त्यांच्या पद्धतीने लढणारच आहेत ना ते पण.
काय म्हणते तुमच्या नगरचं राजकारण, कोण जिंकून येईल?
सध्या सकल मराठा मोर्चाची लाट असल्यामुळं लंके साहेबालाच जास्त कौल जनता दिन असं आमचं म्हणणं आहे.
विखेंना का नाही?
विखेंना आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी काहीच केलेलं नाही मोदी सरकारने. मग शेतकरी आता सध्या बीजेपीच्या नाराजीच्या दृष्टिकोनातून एक नंबर ह्याच्यावरती.
देशात कोण येईल?
येते ना मोदी, येते ना. गोरगरिबांना बघत येत ना लय मोदी. हा, अनुदान देते, हे होते. हा, गोरगरीबाला असं कष्ट करून खाणाऱ्याला देतेत ना जास्त, म्हणून मोदीची येईन ना आता. हा, मोदी गोरगरिबांना असं आम्ही द्राक्षे फळं फ्रूट घेऊन इथं तिथं रस्त्याला बसून, त्याच्यामुळे आम्हाला मोदीच पाहिजे ना. हा, मोदीच लक्ष देतोय.
कोण येईल तुमच्या जिल्ह्यातनं खासदार म्हणून निवडून? sujay vikhe आहेत, nilesh lanke आहेत.
मला भाव पुन्हा देत आमचे कांदे पडत आहेच रानमुळे आम्ही पळत होतो आपले जा काय रोज उघडा आहे का मला कांद्याला भाव आमच्या?
काय भाव मिळतोय?
काय आता 10 रुपये 15 रुपये.
अरे.
कुठं कांद्याला भाव आहे?
काय पावसामुळे झालं का नुकसान?
काय माहिती, भावच नाही कांद्याला. कांद्याला भाव द्या आमच्या म्हणून.
आरक्षण द्यायला पाहिजे का नाही? सगळ्याला आहे ना, आम्हालाच नाही, मराठ्याला नाही, नोकऱ्या नाहीत, कुठं काय नाही. का शेतकऱ्यांनी काय करायचे, पोरं कुठं लावायची? याच्या पडेल काय आता काय सांगावं अजून? कवापासून मरतो तरी याय ना कोणी, नोकरी नाही काय नाही, शेतीच करायची का आम्ही? आता शेती लागली एकर एकर अर्धा अर्धा एकर यायला मुलांना आहेत नुसते नावाला शेतकरी. उत्तम शेती, कनिष्ठ नोकरी आणि मध्यम व्यापार, मजा करतात आमच्या मालावरच.
काय वाटतं तुम्हाला, काय तुमच्या मागण्या?
आमच्या माग काय सुद्धा नाही, फक्त शेतकरी शेतकरी शेतकरीच म्हणतात. आम्हाला नाही शेती नाही बाडी, लोकांचा माल घ्यायचा विकायचा, त्याचे पैसे होत नाहीत. ह्याला कोण जबाबदार आहे का? त्याला कोणी सरकाराचं ध्यान आमच्यावर आहे का? कधी गरीबाचं नाव आलं का सरकाराच्या तोंडात? आलंय का? येऊन जाऊन शेतकऱ्याचा कांदा पिकला, शेतकऱ्यांनी तितकं दावण हिथं फाशी घ्यायची, माझा कांदा जळाला आणि चांगला कांदा नेऊन तिकडं चांगल्या दुकानात घातला, बारका राहिला की आमच्यासारख्या गरीबाला आणून घातला, नासका तुसका त्याचा 10 रुपये भाव भेटला का तुमच्यापर्यंत भाव बाटा आलाच का? गरीबाचं नाव का नाही तुमच्या तोंडात? गरीबाचंच मतदान घेऊन मोठे होता का? कुपनावाला नीट धान्य द्यायना, 3-3 महिने धान्य देत नाही कुपनावाला, नाही देत, तो म्हणतो संपलंच.
का बरं देत काय सगळे प्रश्न चालले, शेतकरी म्हणतात आमच्या मालाला भाव नाही, हे विक्रेते म्हणतात
शेतकऱ्याला तर भावच नाही ना. तिकडून आयात केलं सोयाबीनचं तेल. हा, हिथंच जर शेतकऱ्याला भाव दिला असता 6,000 रुपये क्विंटल तर ती आयात करण्याऐवजी, पण ती तिकडून माल आयात करायचा. कांद्याची तीच परिस्थिती. हा, कांदा तिकडून आयात करायचा आणि इकडं घोडा लावायचा. काय खरंय? मतदान करायचीच इच्छा राहिली नाही कुणालाच.
करणार नाही मग यावेळेस?
काय इच्छाच नाही राहिली मतदान करायची. हा, सगळे एकाच माळ्यातले मनी.
अशी निराशा कशी मग कामी होईल?
नाही तर अहो, जी जी वायदे केलेले ती तर कंप्लीट करायला पाहिजेत ना.
मतदान तर करावं लागेल.
हा, का नुसते वायदे करायचे न, हा आले का ते काळा पैसा? हा, या शेतकऱ्याच्या नावावर 15-15 लाख टाकू, 15 रुपये बी नाहीत. हा, म्हणजे नुसते जुमलाबाजी. हा, मतं मिळवायचं आणि मालामाल व्हायचं. पुन्हा एकदा मतदान केलं ना पुन्हा त्याच्याकडे तोंडच फिरवायचं नाही, असली परिस्थिती.
काय मागण्या आहेत, काय मुद्दे आहेत तालुक्यातले, जिल्ह्यातले?
काय एकंदरीत बघायला गेलं तर सध्या महागाईचा सध्या भयानक महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी आहे आणि जामखेड ही कर्जत ही ग्रामीण भाग असल्यामुळं इकडं जे रोजगार उद्योग यायला पाहिजे होते ते काय आलेले नाहीत. त्याच्यामुळं सध्या जे बी येणारे उमेदवार आहे निवडून त्यांनी इकडच्या युवा लोकांना रोजगार मिळेल आणि कर्जत जामखेडकडले लोकांचं इकडचे कशी प्रगती होईल, शेतीमालाला कसा भाव भेटेल, पाणी कसं लवकरात लवकर उजनीचं पाणी जामखेडला भेटेल, ह्याच्यावर थोडं लक्ष द्यायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
काय वाटतं आम्हाला किंवा दोन्ही आमदारांनी इथं काम केलेले आहेत, पण पाणी आहे ना, पाणी हे 8-9 दिवसाला पाणी आहे, तर ती पाणी कमीत कमी 4 दिवसाला तरी जामखेडकराला मिळालं पाहिजे.
इथे जागोजागी आम्हाला टँकर दिसत आहेत विकत घेणार.
नाही, टँकर इथं विकत घेतात लोक, पण सरकारी टँकर एखादा तरी मंजूर पाहिजे ना. नगर परिषद 9 दिवसाला पाणी सोडते, तर ते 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 पाणी 3 दिवसाला 4 दिवसाला सोडलं पाहिजे, कारण 15,000 1,500 रुपये पाणीपट्टी आहे आणि घरपट्टीत बी वाढ आहे, त्यामुळं सुखसोयी दिल्या पाहिजेत, एवढंच आमचं म्हणणं आहे, दुसरं काय नाही.
लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे, कोण निवडून येईल?
sujay vikhe patil.
सुजयदादा विखे.
हो.
कसं काय?
काम चांगलं केलं त्यांनी.
काम चांगलं केले. कोणती कामं केली तशी सांगता येईल आपल्याला?
आता आमच्या गावात केले, आता इथं शहरात नाही सांगता यायची.
कोणत्या गावचे तुम्ही?
बाळगाव.
बाळगावन. बाळगावन.
अच्छा अच्छा. आणि कोण येईल आता यावेळेस?
sujay vikhe patil.
तुम्हाला काय वाटतं?
काय म्हणायचं आता?
कोण निवडून येईल तुमच्या मतदारसंघात?
निवडायला बीजेपी येईल बुवा सगळी.
बीजेपी येईल?
हो.
बीजेपी.
सगळ्या भारत
तुम्हाला काय वाटतं, भारत देशात येईल?
हो.
येणार नाही का बरं?
काय शेतकऱ्याचं सगळं नुकसान करून टाकलं त्यांनी, काय लक्ष द्यायना, काय व्हायना, काहीच बघा ना ते शेतकऱ्याकडं.
जोरात बोला.
इकडून तिकडून थोडंफार कांद्याला काय उलसक भाव यायला लागला तर त्यांनी निर्यात बंद करून टाकली. सगळे शेतकरी धोक्याच्या पातळीत आहेत.
भाव मिळेना कांद्याला.
सगळ्या म्हणजे काय ते मजुराचा सुद्धा खर्च निघाला.
काय काय
अहो, भाजपने काम केले नाहीत हो काही.
कसली कामं केली नाही?
काय आता हे मालाला भाव नाही, काय नाही. हा,
कुठले तुम्ही?
आम्ही धामणगाव.
जामणगावचे.
हा.
काय भाव आहे सध्या?
हा,
काय भाव आहे तुमच्या मालाला?
मालाला काय भाव आहे तेव्हा? ज्वारी 4च्या आतूनच घेते तर. हा,
कांद्याला?
कांद्याला तर निर्यात बंद केली, कांद्याला तर काहीच भाव नाही ना ठेवला ह्यांनी. मग कांद्याला सगळं वाटोळं झालं ना, 2-2, 3-3 लाखाचं लोकांचं. मग काय करता, भावच नाही त्याला. निर्यात चालू होती ती बंद केली त्यांनी, आणि मग आता भाव नाही ठेवला, काय करायचं शेतकऱ्यांनी सांगा बरं.
तुमच्या जिल्ह्यात कोण येईल खासदार?
आमच्या काळात आम्हाला रोहित पवार आवडतो.
रोहित पवार तुमचे आमदार आहेत.
हो, त्यांनी आतापर्यंत आमच्या काळात फार सुधारणा केली. हे सर आतापर्यंत महिला आहेत का नाही कुणाला माहीतच नव्हतं, पण रोहित पवारांनी महिला आहेत, महिला काय करतात हे दाखवून दिलं आम्हाला जामखेड तालुक्याला. नाही ते या इथून मागं कधीच आम्हाला वाटलं नव्हतं. हे 8 मार्च महिला दिन, महिलांचे इतर काय बरेचसे कार्यक्रम, ही साडी पैठणी, ही महिला पुढं आणत गेले. ते गोरगरिबांचे कागदपत्र काढले, दारेशीचे कार्ड आम्हाला कमी पैशात काढून दिले. म्हणजे हे रोहित पवारांनी फार आमचे कामं केले.
आता त्यांच्या पक्षाकडनं उमेदवार आहेत nilesh lanke.
हां, त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही, आम्ही त्यांना ओळखत पण नाही.
अच्छा, तुम्ही रोहित दादांकडे बघून मत देणार?
आमच्या गावचे नसले तरी ते त्यांनी फार कामं केले आमचे. हा, आम्ही सर्वसामान्य माणसे, आम्ही काय राजकारणातले नाहीत. आम्ही आमचे प्लांट आहे पाण्याचा, आमचे पाहुणे काम करून आपले कष्ट करून जागतात.
अच्छा,
पुढारी हे विषय आमच्या मनात नाही, जो काम करीन तो पुढारी आम्हाला आवडतो.
काय वाटतंय जिल्ह्याचं राजकारण काय म्हणतंय?
कोण येईल निवडून?
जिल्ह्याचं राजकारण सध्या समतोल आहे, पण जे भाजपचा सारखं असायला पाहिजे तसं खाली लेवलला नाही.
खाली नाही.
नाही.
काय कोणाची?
भाजपचंच पाहिजे, असायला पाहिजे.
असायला पाहिजे भाजप. अच्छा, काय कारण आहे भाजप यायला पाहिजे?
भाजप असायला पाहिजे म्हणजे स्टेट वे कामं होते आणि त्याच्यात कसल्याही प्रकारची अशी दमखम किंवा चोर वाटा नाही. आणि बाकी ह्याच्यामध्ये चोर वाटा, अडवणूक असं आहे.
अच्छा, आता इथे sujay vikhe आहेत उमेदवार भाजपचे आणि तुतारीकडनं nilesh lanke आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं. कोणाचं किती लीड मिळेल जामखेडमधनं तुमच्या?
विखे पाटील.
विखे पाटील येतील. काय कारण आहे विखे पाटील येण्याचं?
ती भाजप पक्षाचे आहेत आणि त्यांची कामं बी चांगली आहेत.
अच्छा, भाजपचे आहेत म्हणून.
हा, गोरगरिबांना फार मदत केली त्यांनी, दवाखाना त्यांनी फ्री केला.
चालू केले त्यांनी भाजपवाल्यांनी. कुणाला म्हणजे असं नाही की शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपये दिले त्यांनी, भाजपवाल्यांनी चांगलं केलंय.
गरजूंना फ्री राशन आहे, वेळच्या वेळेला पैसा बँकेत येतोय, अशी चोरी लांडी लबारी नाही ना.
आणि इथं कुठले भाजप
कोणी कोणी
या बाकीचे इतर गव्हर्नमेंट, आम्हाला नाव नाही घेता येत त्याचं, पण इतरांनी दिले नाही.
मंजूर झालेले पैसे दिले नाही? कोणते पैसे?
आता ते मध्यंतरी जे विम्याचे पैसे आले नाही, गेल्या वर्षी आले नाही
विम्याचे पैसे आलेले, असले पैसे आले नाहीत. राष्ट्रवादी असताना त्यावेळेस पैसे आले नाहीत. आता भाजपमध्ये पैसे येतात, येत होते ना, भाजपमध्ये पैसे येत होते.
आणि त्यांनी दिले बी.
आणि राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांचं सरकार असताना पैसे दिले नाहीत विम्याचे पैसे.
पंकजाताई मुंडे का यांनी बीड जिल्ह्यामध्ये एकदम सुंदर रीतीने चालवलं होतं. आणि जशी पंकजाताई गेल्या आणि ती दुसरा आला तो आजबे, 3-13 वाजले तुम्ही वरबी घाटावर बी.
ते भाजप आमच्याकडून येणार, आम्ही भाजपलाच मतदान करणार, भाजप कोणच येणार आम्ही भाजपलाच देणार मतदान.
आणि भाजप गव्हर्नमेंट कुठेही असो,
आम्हाला आमचे आमदार आहेत इथले कोणचे, शिंदे साहेब,
आणि मी तर फौजी आहे,
हा, राम शिंदे.
राम शिंदे साहेबाकडेच आम्ही राहणार आहेत सगळे.
हा,
आता ते चुकून झालंय आमच्याकडून, रोहित पवारला गेलं, आम्ही का दिलं, पण आम्ही भाजपलाच पुन्हा निवडून देणार.
हा.
आम्ही जामखेड तालुका त्यांच्याकडेच आहे.
देशाच्या सैनिकांचा अपमान करणं, देशाच्या सैनिकांचा मोराल डाऊन करणं, त्यांचे पेमेंट प्रत्येक वेळेला, ज्या वेळेला आता हे एअर स्ट्राईक झालं होतं पाकिस्तान, तरी यांनी त्याचे अवगुणच गायले.
कधी अपमान केला? हा
आणि
हा, आरोप आहे त्यांचा की खोटे आहेत? आरोप आहे त्यांचा असा.
हा आणि ही खोटं केलं, असं केलं.
हम्म. हम्म.
अरे एवढं सत्य करून बी तुम्ही जर त्याला नाकारता आणि यांचा अपमान करता, म्हणजे तुम्ही किती किती बेकार शासन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एवढे आतंकवाद केसेस झाल्या, नुसता निषेध व्यक्त करते की झालं काम खतम.
झालं. पहिलं मतदान कोणाला देणार आहे तुम्ही?
आता पहिलं मतदान बघू ना, आता कसं वातावरण कसं आहे तसं त्याच्याच हिशोबावर राहिलं.
काय मुद्दे आहेत तालुक्याचे तुमच्या?
तालुक्याचे मुद्दे आता रोडचे मुद्दे होते ते तर MLA साहेब होते रोहित दादा, त्यांनीच सॉल्व्ह केलेत सगळे.
हा.
जेवढे आतापर्यंत मुद्दे होते तेवढे एक पण काम झालं नव्हतं. बीजेपीचं सत्ता होती त्या त्या टाइमला.
अच्छा.
मग आता बघू या टाइम काय होतंय ते.
काय होईल या वेळेला, काय बदल होईल इथं?
आता आमचं तर पहिलंच मतदान आहे, आम्ही त्याच्यावर तर सांगू शकतो की आम्ही जे तुतारीचं आहे, म्हणजे कोणतं निलेश लंके साहेब आहेत, त्याच्यावरच काय आहे ते डिपेंड.
त्यांच्याकडे कल आहे तुमचा?
हो.
अच्छा, येतील तुमच्याकडनं, तुमच्या तालुक्यातनं किती लीड मिळेल?
लीड भेटन बरं का, भरपूर भेटन. का तर बीजेपीचे खासदार जे होते sujay vikhe, त्यांचं एक पण काम इथं झालेलं नाहीये.
झालेलं नाही.
झालेलं नाहीये.
रस्ते तुमचे खराब दिसत आहेत.
रस्ते आता तुम्हीच बघतात, तुम्ही आलात कसे कुठून आलात ते आम्हाला काय माहित नाही, पण तुम्ही बघतात त्या हिशोबाने कोणतं डेव्हलप नाहीये जामखेड. जे पंचवर्षात झालं ते MLA साहेबांनीच केलंय, म्हणजे रोहित दादांनीच. बस.
तू तरी येईल.
तू तरी येईल.